Toraskarwadi waterfall Radhanagari तालुक्यातील वाकीगोली परिसरातला हा एक वॉटरफॉल. हल्ली फेमस झालेल्या ह्या धबधब्याचे नाव तोरसकरवाडी या नावाने सुद्धा ओळखले जाते. तर नमस्कार मित्रांनो, पावसाळ्यातील Maharashtra च्या चौथ्या भागात मी चाललोय माझ्या आईच्या गावी, जे की कोकणामध्ये. बॅग भरली आणि मी येऊन पोचलो 150 किलोमीटरचा प्रवास करून कडगावमध्ये व दुसऱ्या दिवशी मित्रांना घेऊन आपण Toraskarwadi waterfall बघायला निघालो. हा वॉटरफॉल कडगावमधून 42 किलोमीटर इतका आहे. गुगल मॅपमध्ये तुम्हाला आडोली हे लोकेशन टाकायचं आहे. ह्या लोकेशनवरून पुढे जाताना तुम्हाला अनेक गावं, सुंदर रोड, चारी बाजूला घनदाट झाडी आणि त्याच्यामधून गेलेला हा रोड, इथून जाताना तुम्हाला एक वेगळंच समाधान भेटतं. हे सर्व बघता बघता आपण येऊन पोहोचतो आडोली गावामध्ये आणि इथून हा वॉटरफॉलचा ट्रेक सुरू होतो. हा ट्रेक 4 ते 5 किलोमीटरचा इतका असून संपूर्ण जंगलामधून आहे. जाताना तुम्हाला ओढे, घनदाट जंगल आणि ह्यामधून वॉटरफॉलकडे जाणारी ही वाट, हे सर्व अनुभवताना एक वेगळाच आनंद भेटतो. हा सर्व ट्रॅक कंप्लीट करून आपण येऊन पोहोचतो Toraskarwadi waterfall जवळ. तर मित्रांनो, तुम्हाला हा वॉटरफॉल बघून कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर ही रील आवडली असेल तर तुमच्या ट्रॅव्हल पार्टनरला शेअर नक्की करा.